मी एक अंगणवाडी सेविका, समाजातील अगदी छोटासा घटक. मी काय करते? मी आपल्या देशातील भावी पिढीला घडवते. ज्या पद्धतीने कुंभार मडकं घडवतो, त्याच पद्धतीने मी बालकांना आकारात आणते. मी आहे एक अंगणवाडी सेविका. मी आहे एक अंगणवाडी सेविका, समाजातील अगदी छोटासा घटक. मी काय करते? मी आपल्या देशातील नव्या पिढीला घडवते, त्यांचं भवितव्य घडवते. ज्या पद्धतीने एक कुंभार मडकं घडवतो, त्याच पद्धतीने मी बालकांना नेहमी आकारात आणते. मी आहे एक अंगणवाडी सेविका. मी आहे एक अंगणवाडी सेविका. माझ्या घरी किती अडचण असेल तरी पण मी बालकांना माझ्या साऱ्या समस्या विसरून बालकांना नेहमी आनंदात शिकवते, त्यांच्यात अगदी बालक होऊन. मी आहे एक अंगणवाडी सेविका. मला कितीही कमी मानधन मिळाले, ते वेळेवर नाही मिळाले, तरी पण मी बालकांचा सर्वांगीण विकास, बालकांचं योग्य पोषण हे जोपर्यंत मी सेवेत असेल तोपर्यंत असेल माझा ध्यास. मी आहे एक अंगणवाडी सेविका. मी माझ्या कुटुंबाला कधी देत नाही पुरासा वेळ, पण माझ्या गरोदर माता असतील, माझ्या स्तनदा माता असतील, यांना समुपदेशन करणं, त्यांचं योग्य पोषण करणं हा माझा सदैव असतो, नेहमीच माझा असतो अट्टहास, कारण की मी आहे एक अंगणवाडी सेविका. गृहभेट देत असताना मला कधीही नसतो वेळेचं भान, कारण मी आहे एक अंगणवाडी सेविका. मी आहे एक अंगणवाडी सेविका. मी जरी असेल समाजातील छोटासा घटक, पण मी करते मात्र सदैव मोठं काम, कारण मी आहे एक अंगणवाडी सेविका. तीच मी अंगणवाडी सेविका जी ऊन वारा पाऊस न पाहता सदैव प्रत्येक करते शासनाचं काम. मीच आहे एक अंगणवाडी सेविका. माझी अंगणवाडी म्हणजे माझ्यासाठी छोटंसं मंदिर आणि त्या मंदिरातील सर्व बालके म्हणजेच माझे देव. सहा विकास, योग्य पोषण हेच त्या मंदिरातील बालकांची सदैव असते माझी सेवा. मीच ती अंगणवाडी सेविका जो आहे सगळ्या समाजातील सगळ्यात आणि लहान घटक. मी आहे एक अंगणवाडी सेविका. मीच ती अंगणवाडी सेविका जी करते परिपूर्ण काम.